सजावत देश को संत सती और शूर. आणि आज या महाराष्ट्रामध्ये आमच्यासारखे तरुण कीर्तनकार कमरा बांधतात, याचं कारण सांगू? अरे आज आमच्या कपाळावर चंदन सुरक्षित आहे, आमच्या घरावरचा झेंडा सुरक्षित आहे, आमच्या दारातली तुळस सुरक्षित आहे, आमच्या आईच्या कपाळावर कुंकू सुरक्षित आहे. याचं कारण आहे आम्ही 2 तास कमरा बांधून कीर्तन करतो. याचं कारण आहे आमच्या देशातला जवान तिकडे रात्र रात्र सीमेवर बंदूक घेऊन माझ्या देशाचं रक्षण करत आहे, म्हणून आमचं कीर्तन आहे का?
भारत माता की वंदे.
मातरम. मला आज हे सांगायचे महाराज, एक देशभक्त आणि एक गोरगरिबांच्या लेकराच्या भविष्यासाठी लढणारा हा छत्रपती शिवरायांचा खरा मावळा आमचा. हो, भक्तच आहे. त्याग करतो, त्याग महाराज. अरे जेवढा त्यांचा त्याग आहे तेवढाच आमच्या जरांगे पाटलांचा त्याग आहे, लक्षात ठेवा. अरे झोपड्याचं घर होतं, लक्षात ठेवा, झोपड्याचं घर, गाठी गाठीचं लुगडं नेसलेली माय, मळकट फेटा, अविवाहित 18 वर्षाची बहीण, परिस्थिती बिकट, मोलमजुरी करणार कुटुंब महाराज. पण आईने सांगितलं, बाळू तुला माझी कूस धन्य करायची असेल ना राजा, तर देशाच्या कामी देशाच्या. आईनं मोलमजुरी करावी, लेकराला शाळेत शिक्षणाला खर्च करावा, त्या लेकरांना आईच्या कष्टाचं चीज करायचं म्हणून रात्र रात्र अभ्यास करावा. रात्र रात्र अभ्यास केला. अरे रोडच्या काटाला कोलच्या उजेडाखाली त्या लेकरांना रात्र रात्र अभ्यास करून वयाच्या 21व्या वर्षी तो तरुण मिलिटरीमध्ये जॉईन झाला. लक्षात ठेवा, 21व्या वर्षात मिलिटरी जॉईन झाला. परिस्थिती बिकट दादा महाराज. 18 वर्षाची अविवाहित बहीण घरामध्ये आहे, सीमेवर लढत आहे. 5 वर्ष झालं घराचं तोंड बघितलं नाही त्या लेकरानं. 21व्या वर्षात मिलिटरीमध्ये जॉईन झालेलं लेकरू 5 वर्ष घराचं तोंड बघितलं नाही. शेवटी माय हे महाराज माय. आईनं दीपोळीला फोन केला, राजा काही ग आई, 5 वर्ष तुझ्या विना दीपोळी केली रे आम्ही. बरे गोडधोड कुणासाठी करायचं गोडधोड? अरे आम्ही पिकलेलं पान आहे, कधी कडून सांगता येत नाही रे राजा, यंदाच्या दीपोळीला तरी येणार रे राजा. आईनं कळकळीची विनंती केली, लेकराच्या डोळ्याला धारा लागल्या. सांगितलं, आई काळजी करू नको ग, काही झालं तरी या वर्षी मी नक्की सुट्टी काढेन बघ. इमानदारी होती, हो चांगलं काम होतं, म्हणून प्रणव महाराज 2 महिन्याच्या सुट्ट्या मिळाल्या त्या लेकराला. ऐका, आनंद झाला आईला, माझा राजा 5 वर्षानंतर दीपावली येणार. अरे खऱ्या अर्थानं आमची गरीबाची दीपावली होणार. आणि म्हणून त्या आईनं मोल मजुरी केलेली आहे का, उष्ण पासनं केलं आणि लेकरासाठी गोडधोड खायला केलं. ओ महिना गेला आणि जेव्हा दिवशी तो मुलगा घरी आला या दिवशी खऱ्या अर्थानं आनंदाला पारावार नव्हता. हो, आनंदाला पारावार नव्हता. सायंकाळची वेळ होती. उदय दादा, ती लेकरू संस्कार संपन्न होत आहे का. घरी आल्यानंतर मायबापाच्या पाया पडलं. आई किचन मध्ये गेली, त्या झोपड्यातच आईनं चुलीवर भाकरी करायला सुरुवात केली. बहीण सायंकाळची वेळ होती, दारामध्ये तुळशीला दिवा अगरबत्ती लावत होते. बाप तिथं हरिपाठाला बसला होता. ते लेकरू गावात 5 वर्षानं आलं म्हणून ग्रामदेवत मारुतीच्या पाया पडाय गेलो. मारुतीच्या पाया पडून आल्यानंतर स्वयंपाक तयार झाला, 4 ताटं तयार झाली. चौघही जेवायला लागले. जेवता जेवता म्हाताऱ्या बापानं लेकराकडे बघितलं आणि सांगितलं, राजा काय बाबा, तुझ्या वयाच्या मुलांची लग्न झाली रे राजा, त्यांचे 2-2 लेकरं मांडीवर खेळतात रे. आम्हालाही वाटतं आमच्याही मांडीवर एखादं नातरुंड खेळावं, आमच्याही अंगणात एखादं नातरुंड खेळावं, आम्हालाही वाटतं रे राजा. अरे 2 महिन्याच्या सुट्ट्या काढल्यास आमची विनंती, एखादी गरीबाची मुलगी पसंत करून लग्न उरकून टाकले. बापाच्या आज्ञेचं पालन केलं. दुसऱ्या दिवशी महाराज गरीबाची मुलगी पसंत केली, लग्न करून टाकलं त्या लेकरांना. ऐका, कीर्तनात लग्न लगेच होता. लग्न झालं, दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाच्या पूजेला बसला तो. ऐका, मिलिटरीचा जवान 25 इथला, बायकोच्या पदराला उपरण्याची गाठ बांधली. अर्धा सत्यनारायण चालू झाला आणि चालू सत्यनारायणामध्ये दारामध्ये पोस्टमॅन आला. माळकरी बाप अंगणात खुर्ची टाकून बसलेला होता. पोस्टमॅननं हातातला कागद बापाच्या हातात दिला. पोस्टमॅन निघून गेला. बापाला वाचता येत नव्हतं. तोच कागद त्या बापानं चालू सत्यनारायणामध्ये त्या लेकराच्या हातात दिलाय का. अरे बापाच्या हातचं पत्र घेतलं आणि त्या लेकरानं वेळ न जाता हो टरा टरा पाडलं, म्हटला मजकूर वाचण्यासाठी तो कागद हातात घेतला. 4च ओळी वाचल्या महाराज, 4च ओळी, 4च छोट्या छोट्या. काय लिहिलं होतं ऐका. अरे वैरी सीमेवर आलेला आहे, तुम्हाला तातडीचं बोलावणं आहे, मायभूमीची शपथ आहे, तातडीने निघून या, वैरी सीमेवर आलेला आहे. हे शब्द वाचले ताडकन उठलाय का? अंगावरच उपरणं बायकोच्या अंगावर फेकून दिलं, घरात गेला, ताड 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 नवरदेवाचा पोशाख उतरवला, मिलिटरीचा चढवला, लोखंडी पेटी हातात घेतली, डोक्यावर घेतली आणि जेव्हा तो घराच्या बाहेर पडला तेव्हा बायको भांबावून गेली, पाहत होती काय झालं असेल. बहीण दारातून एका कोपऱ्यातून दादाकडे पाहत होती, नेमकं झालंय काय कोणाला काही समजत नव्हतं. बाप वेड्यावानी पाहत होता. आई जवळ आली, आईनं हात जोडले आणि सांगितलं, राजा काय गाई, अरे असा अर्ध्यावर सत्यनारायण सोडून जाणं चांगलं नाही रे, कुठं चाललास? आई खरं सांगू का ग, राहिलेला सत्यनारायण पुन्हा करू आई, पण मला गेलं पाहिजे बघ, वैरी सीमेवर आलेला आहे, लक्षात ठेव. जगून वाचून आलो तर तुझा, नाही आलो तर समज तुझा राजा भारत मातेचा झाला समज ग आई. पण डबडबल्या डोळ्यानं लेकरू गेलं का त्याग आहे महाराज. अरे हा शब्द आम्ही गेल्या 15 महिन्यापूर्वी रोज ऐकतोय महाराज. हो, कोणता शब्द आहे? एवढा त्याग आहे का महाराज कुणाचा आहे का? जगून वाचून आलो तर तुझा, नाही तर समाजाचा समज म्हणणारा एकच नेता आहे आता चंद्र सूर्याच्या पर्यंत, हा एकटा नेता आहे का? अरे ते लेकरू ताड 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 निघालं, आईनं हात जोडले, राजा असं नसतं रे राजा, अर्धा सत्यनारायण आई नंतर करू ग, जगून वाचून आलो तो नंतर करीन, पण तिकडं माझ्या सीमेवर संकट आलंय, गेलं पाहिजे. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी तो मुलगा निघाला. दादा महाराज डोंगराच्या दर्या खोऱ्यामध्ये वैर्यासोबत लढत होता महाराज. 25ला तरणाबाण, सुई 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 गोळ्यांचा आवाज येत होता. इकडची गोळी इकडं, इकडची तिकडं, तिकडची इकडं, असं करता करता अनेक दुश्मनांचा पुतळा बाहेर काढला होता. पूर्ण ताकदीने लढत होता महाराज. अरे कधी जाईन आणि वैर्याच्या नरडीचा घोट घेणे असं झालं होत आहे का? रक्त सांगळलं होतं, लाल डोळे झाले होते आहे का? लटलट कापत होता, भीती पोटी नाही, आवेशापोटी कधी जाईन वैऱ्याच्या नरडीचा घोट घेईन असं झालं होतं. म्हणून अनेक वैऱ्यांचा पुतळा बाहेर काढला होता, पण होत्याचं नव्हतं झालं. दुपारी 2:30 वाजता तिकडनं एक गोळी अशी आली की हुकवता हुकवता त्या लेकराच्या छातीत घुसली हो. ते लेकरू जमिनीवर कोसळलं, 25तलं रक्त बंबाळ जमीन झाली महाराज, लाल भडक झाली. डोंगराच्या दऱ्या खोऱ्यामध्ये तडफडत होत ते लेकरू ऐका.
खूप काही करायचं होतं, काळाने घाला घातला, पाय झटकत होत, प्राण रोखण्याचा प्रयत्न करत होता. इकडे तिकडे बघितलं महाराज, एका दगडाच्या आड त्याचा सहकारी दिसला, इशारा केला, तो सहकारी मित्र जवळ गेला. तेव्हा त्या पंचवीशीतल्या तरुण जवानाने मुठभर माती घेतली आणि त्याच्या कपाळाला चंदनासारखी लावली होऊन सांगितलं, दादा तुला या माझ्या मायभूमीची शपथ आहे, शेवटचा वैरी जिवंत असेपर्यंत माघारी परतू नको रे. खूप काही करायचं होतं बघ. माझी आई म्हणत होती, राजा अरे तुला माझी कूस धन्य करायची असेल तर देशाच्या कामी ये. अरे मला आज असं वाटतं माझ्या आईची कूस धन्य झाली असेल राजा, पण ऐक ना, आता गेल्यानंतर मित्र या नात्यानं माझ्या घरी माझा हा मृत्यूचा संदेश तुला घेऊन जायचा आहे रे. गेल्याबरोबर माझी बायको तुझ्या गळ्याला बिलगून रडेल, तिला सांग कुंकू पुसा म्हणा, तुम्हाला स्वातंत्र्य दिलं. 18 वर्षाची अविवाहित बहीण आहे माझी, गळ्याला बिलगून रडेल, दादा अरे माझ्या बहिणीला सांग म्हणा तुझी कायमची भाऊबीज गेली, कायमचा रक्षाबंधनाचा सण संपला म्हणा. माझा म्हातारा बाप रे माळकरी आहे, माझ्या बापाला हा धक्का सहन होणार नाही. माझ्या बापासाठी खोटं बोलशील? सांग माझ्या बापाला, तुमचा बाळू अजूनही वैर्यासोबत डोंगरात लढतोय म्हणा, पण माझ्या आईला मात्र खरं सांग रे, कारण मला खात्री माझी आई रडणार नाही. अरे अख्ख्या गावात साखर वाटून गावातल्या महिलांना सांगल आनंदानं, आज माझ्या बाळून माझी पूज धन्य केली म्हणून आई, आईला खरं सांग. हे मित्र, पूज्य माझ्या पिता सांगू नको प्राण गेला, पुन्हा जन्म घेईन आणि पुन्हा हे स्वप्न पूर्ण करीन आईचा आहे का? हा त्याग महाराज माझ्या देशातल्या जवानाचा आहे ऐका. तोच त्याग तुमच्या आमच्या गोरगरिबांच्या लेकरासाठी सध्या आमचा हा राजा करतोय त्याग आहे. म्हणून तर मला वाटतं मोतीराम महाराज, दिल दिया है क्या भी देंगे, है वतन तेरे लिए.
ज्यांनी देशासाठी बलिदान दिले ना, त्यांचं कधीतरी चित्र डोळ्यासमोर ठेवत जा बरं का महाराज. मला असं वाटतं रात्री झोपताना देशाचा जवान आठवायचा आणि सध्या जेवताना आमचा जरांगे पाटील आठवायचा जेवताना. याचं कारण सांगू, मागच्या वेळेस जेव्हा पाटील उपोषणाला बसले होते का, तेव्हा पाटलांच्या हातचा माईक लटलट कापत होता आणि ते हातातला माईक खाली पडला होता.
आम्ही रोज सकाळी, आम्हाला जास्त वेळ नसतो महाराज, जेवताना आम्ही ते मोबाईलवर बघतो. आमचे उदय दादा टाकतात, दुसरे 2-4 चॅनल आहेत महाराज आपले, दिसतंय आम्हाला. अक्षरशः ताट समोर आलं होतं महाराज, पण जेव्हा पाटलांच्या हातचा माईक खाली पडला ना, तोंडातला घास बाहेर पडला महाराजांच्या. म्हणून जेवत असताना पाटलांचं चित्र डोळ्यासमोर ठेवा आणि रात्री झोपताना माझ्या देशातला जवान आठवा, बाकी काही करू नका. देशाचं नाव वाढवणार ह्या काही गोष्टीत महाराज हा त्याग आहे. अरे जसं तो जवान देशासाठी प्राण देतो आणि पुन्हा मी जन्म घेईन, हेच काम राहिलेलं पूर्ण करीन म्हणून शपथ घेतो. मला आज वाटतं तुम्ही आम्ही सुद्धा एक शपथ घ्यायला पाहिजे. कोणती?
घेतो शिवबाची आम्ही
हा.
शपथ घेतो शिवबाची आम्ही आणू रे दोन्ही.
पाणी द्या, पाणी द्या. उपोषणाला पाणी द्या. करायचे आहे का? कारण 12 गाव अग्नी गिळला भगवान श्रीकृष्णानं, तेव्हा गोपाळ म्हणत होते, अरे वडज्या वाकड्या पेंद्या सुद्धा म्या साधा अगरबत्तीचा चटका आपल्याला सण होत नाही, 12 गावचा अग्नी गिळून सुद्धा अजून तसंच आहे. त्यामध्ये पेंद्या होता, पेंद्या म्हणलं तुम्हाला माहित नाही, आपली शिदुरी खातं म्हणून त्याला बळ आलंय. तशीच अरे तुमच्या आमच्या पुण्याची शिदुरी आज भजन केल्याने आमच्या मनोजी जरांगे पाटलाच्या कामी येणार आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, आज वर करायचे मोठ्या प्रेमानं हो आपल्याला भगवंताचं चिंतन करायचंय. नामाच्या चिंतने 12 वाटा पळती विघ्ने. आणि म्हणून हातानं भजन हो टाळी वाजवून करायचे आपल्याला, हातानं टाळी मुखाने भजन मोठ्या प्रेमानं. तुले